मित्रांनो आणि माता भगिनींनो, महिला सक्षमीकरणाची दिशा ठरवणारी आणि लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या पुढील हप्त्याच्या वितरणासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल करण्यासाठी राज्य शासन कशी पावले उचलत आहे आणि पुढील हप्त्याची तारीख जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर मित्रांनो आणि माता भगिनींनो, महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काल मंत्रालयातील मंत्री परिषद बैठकीनंतर पत्रकार परिषदेत मोठी घोषणा केली आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता, जो की सातवा हप्ता असेल, तो सव्वीस जानेवारी पर्यंत पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. म्हणजेच साधारणतः वीस ते बावीस जानेवारीपासून वितरणाला सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात हा हप्ता जमा केला जाईल. या योजनेसाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली असून योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, असेही मंत्री तटकरे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. तर महिलांनो आणि माता भगिनींनो, ही योजना फक्त तुमच्या सक्षमीकरणासाठी नाही तर तुमच्या कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. तुमच्यासाठी आणखी अशा महत्त्वाच्या योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या महिलांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.